नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन सिक्रेट जिन्नस वापरून गरमागरम सुगंधित वाफाळता basundi Chaha तयार करणार आहोत. तर 2 कप Chaha आज आपण तयार करणार आहोत. 2 कप चहासाठी एका पातेल्यामध्ये 2 कप म्हशीचं दूध वापरायचं. शक्यतो म्हशीचं दूध वापरा. basundi Chaha हा थोडासा घट्टसर असतो, त्यामुळे आपल्याला म्हशीचं दूध घट्टसर असतं म्हणून तेच वापरायचे. आता हे पातेलं आपण गॅसवरती ठेवूया. अगोदरच गॅस सुरू करून जर पातेलं गॅसवर ठेवलं आणि नंतर दूध त्यात ओतलं तर मात्र याला करपट वास येऊ शकतो. आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचे. दूध उकळतंय तोपर्यंत चहासाठी आपण मसाला तयार करूया. हा ताजाच मसाला तयार केलेला छान लागतो. यात जास्ती मसाले वापरले जात नाही. फक्त 3 वेलची आणि थोडंसं जायफळचा तुकडा आपण बारीक करून घेऊया. आता दुधाला उकळी आली आहे. 1 मिनिटभर याला असंच उकळत ठेवायचं. चमच्याने अधूनमधून ढवळत ढवळत याला उकळवून घ्यायचं. आता हे दूध चांगलं मिनिटभर उकळून झाले, यामध्ये साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. इथं 2 कप चहासाठी मी 2 चमचे साखर घातली आहे. आता यामध्ये 2 चमचे Chaha पावडर सुद्धा घालणार आहे. Chaha पावडरचं प्रमाण सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे थोडंसं कमी किंवा जास्ती सुद्धा करू शकता. आता साखर आणि Chaha पावडर घालून आपल्याला 2 मिनिट तरी हा Chaha चांगला उकळवायचा आहे आणि या दरम्यान सतत याला ढवळत राहायचे. आता हा Chaha चांगला उकळला गेलाय आणि ही 2 सिक्रेट वस्तू आहेत किंवा जिन्नस आहेत जे की यामध्ये घातल्यामुळं Chaha अगदी फक्कड आणि छान होणार आहे. तर हा आहे सुरुवातीला आपण तयार केलेला मसाला, वेलची आणि जायफळचा मसाला. हा मसाला घालायचा, पुन्हा Chaha उकळवायचा, एखाद मिनिटभर तरी हा उकळू द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एका कपामध्ये एक अर्धा कप दूध घ्यायचं आणि दुधामध्ये हा जिन्नस म्हणजेच ही दुधाची पावडर आहे, म्हणजे दूध पावडर जी बाजारात मिळते, अगदी सहज मिळते, तर ही घालायची. चांगली या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. याच्या गुठळ्या वगैरे सगळ्या अशा विरघळवून घ्यायच्या आणि अगदी प्लेन दूध हे झालं पाहिजे. जर हे दूध आपण चहामध्ये वापरलं तर मात्र Chaha अगदी लवकर आणि घट्टसर होतो, अगदी basundi Chaha परफेक्ट असा तयार होतो. आता या उकळत्या चहामध्ये हे दूध घालायचं. आता तुम्ही म्हणाल सुरुवातीला 2 कप दूध घातलं होतं 2 कप चहासाठी, पुन्हा अर्धा कप दूध, पण आपण जेव्हा साखर घातली किंवा Chaha पावडर घातली तेव्हा आपण दरवेळी 2-2 मिनिट असा Chaha उकळवून घेतलाय आणि आता सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिट चांगला Chaha उकळवायचा आहे. अर्थात कमीच गॅसवरती उकळू द्यायचा. तर या दरम्यान Chaha थोडासा आटल्या जातो आणि थोडंसं दूध कमी होतं आणि बरोबर 2 कप हा Chaha तयार होतो.
हा Chaha उकळत असताना चमच्याने नेहमी अधूनमधून हलवण्याचं कारण तुम्हाला सांगते. यामुळे एकतर चहाला रंग छान येतो आणि यातली सगळी जिन्नस चांगली यामध्ये मिक्स होतात आणि Chaha अगदी चवदार तयार होण्यासाठी मदत होते. तर बघू शकता, अगदी घट्टसर सुंदर असा Chaha आपला तयार झालेला आहे. याला लगेच गाळून घेऊया. असा मस्त कडक वाफाळता basundi Chaha एकदा तरी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसा झाला हे सांगायला अजिबात विसरायचं नाही. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.